वर्ण ही व्यवस्था आहे. या वर्णांना आपण जर व्यवस्थेपुरतं घेतलं तरच हे समाजाला उपयुक्त ठरतात. आपण या वर्णांना जर व्यवस्थेच्या बाहेर येऊ दिलं, हे वर्णच आमचे जन्मजात बीज संस्कार जर आम्ही म्हणून घेतले तर हे वर्णच माणसाला घातक सुद्धा ठरू शकतात. सध्या या वर्णव्यवस्थेची जी अवस्था आहे ती मोठी वाईट आहे. पण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रामगीतेमध्ये ही वर्णव्यवस्था मांडत असताना ते असं म्हणतात, ही व्यवस्था आहे आणि ही फक्त व्यवस्थेपुरती जर आपण लक्षात घेतली तरच यापासून समाज हा सुस्थितीमध्ये नांदेल, अन्यथा ही वर्णव्यवस्था दुःखदायी ठरते आहे. हे आपल्या सगळ्यांना आता नव्यानं सांगण्याची गरज नाही. या वर्णव्यवस्थेचे संस्कार आमच्या समाजावर इतके दृढ झाले की मानवी मूल्यांपेक्षा आम्ही वर्णाला महत्त्व द्यायला लागलो. माणसाची सहिष्णुता, माणसाचं एकमेकावरचं प्रेम, एकमेकावरची दया, नवे नवे संवेदनशीलता सुद्धा आम्ही या वर्णांच्या संस्कारामध्ये विसरलो की काय असं कुठंतरी वाटायला लागतं. एवढा घट्ट संस्कार आमच्या समाजावर वर्णव्यवस्थेचा झाला. कारण संतांनी अभिप्रेत वर्णव्यवस्था तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचलीच नाही. आम्हा वृत्तींवर, सर्वांच्या वृत्तींवर संस्कार जे झाले ना महाराज, ते संतांनी सांगितलेली वर्णव्यवस्था नाही, आमच्या देशातील तत्ववेत्यांनी सांगितलेली वर्णव्यवस्था नाही, किंवा आमच्या भगवंतांनी जे निर्माण केली ती वर्णव्यवस्था आमच्यापर्यंत पोहोचली नाही. या समाजातील तथाकथित काही विशेष लोकांनी समाजाचं शोषण करण्याकरता या वर्णव्यवस्थेचा विशेषत्वानं फायदा घेतलेला आपल्याला दिसतो. आणि हीच वर्णव्यवस्था, कारण संतांनी जी वर्णव्यवस्था मान्य केली ही वर्णव्यवस्था जन्माधिष्ठित नाही आहे. माझ्या एका वाक्यामध्ये आपल्या सगळ्यांना वर्णव्यवस्थेचा घोल समजून येईल. संतांची वर्णव्यवस्था ही जन्मावरून ठरत नाही, ती जन्माधिष्ठित नाही, तर संतांनी मांडलेली व्यवस्था ही कर्माधिष्ठित आहे. पण तुम्ही आम्ही सगळ्यांच्या अंतःकरणाची वर्णव्यवस्था आज दिसते आहे ही मात्र जन्माधिष्ठितच आहे. आणि